नमस्कार, मी तानाजी बाळा निंबाळकर, गाव माझं नाटोली, पण शेती बत्तीस शिराळामध्ये.
केरनचं मार्गदर्शन तुम्ही या ऊस पिकासाठी घेतलेलं आहे. थोडं सांगा मला, तुमची टोटल शेती किती?
टोटल इथं तर शेती आपली पंधरा एकर आहे.
बरं, त्या पंधरा एकरमध्ये कोणकोणती पिकं आहेत?
त्याच्यामध्ये एक एकर आता केळी आहे आणि चार एकर सोयाबीन आहे आणि बाकी सहा सात एकर आपला ऊस आहे.
हां, बरं, म्हणजे जवळपास पंधरा एकर शेती तुमची आहे.
पंधरा एकर.
बरं, अं, या हे जे क्षेत्र आहे हे कोणत्या जा जात आहे ऊसाचे?
आता हे जे आहे ते साहेब आठ हजार पाच आहे.
बरं, मग आठ हजार पाच या जातीला तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. मार्गदर्शन घेण्यापूर्वी थोडंसं आम्हाला याचा इतिहास सांगा, लागणाई खोडवाई काय आहे?
साहेब आता हा बघायला गेलो तर हा खोडवा आहे आमचा.
बर
साधारणतः पंधरा फेब्रुवारीला तुटून गेलेला खोडवा आहे.
बर, म्हणजे आज जर आपण शूटिंग घेतो तर जवळपास आज साडेपाच महिन्याचा हा खोडवा झाला.
हां, साडेपाच महिने पूर्ण झाले.
पण मार्गदर्शन घ्यायला सुरुवात कधी केली तुम्ही?
अडीच महिने नंतर, म्हणजे अगदी ऊस तुटून गेल्यानंतर त्याला पहिला आम्ही डोस दिला.
म्हणजे हां
नंतर केरन मार्गदर्शन ज्यावेळेस आम्हाला समजलं की बाबा टेक्नॉलॉजी खूप छान आहे, त्यावेळेस आम्ही खरंच म्हणलं थोडं वापरून बघावं, म्हणून आज आम्ही अडीच महिन्यापूर्वी वापरलं आणि रिझल्ट आता चार पाच महिने.
हं. आज हा साडेपाच महिन्याचा आहे. बरं, वाप केरन मार्गदर्शन घ्यायच्या अगोदर काय परिस्थिती होती ऊसाची?
पूर्वी म्हणण्यापेक्षा अजून माझी शेती आहे, त्याच्यामध्ये जर बघितलं फुटवे किंवा ऊसाची जाडी असेल किंवा साईज असेल ऊसाची लांबीमध्ये किंवा पानांची रुंदी असेल किंवा उंची असेल, ह्याच्यामध्ये खूप फरक जाणवतो.
हं. हं, हं. बर, म्हणजे याचा तर पूर्वी जे शेती आणि आता शेतीत तुम्हाला बदल झाला.
बदल शंभर टक्के.
केरन मार्गदर्शन घेतल्यानंतर आज जवळपास साडेपाच महिने झाले, काय या ऊस पिकामध्ये तुम्हाला प्रामुख्यानं वैशिष्ट्यपूर्ण बदल जाणवला?
सर वैशिष्ट्यपूर्ण बदल म्हटलं तर आता तुम्ही बघतायच शेतीमध्ये माझ्या की साधारणतः ऊसाची साईज बघा, अगदी फुटव्यांची संख्या बघा.
बर, येस, जर मनगटात तुमच्या असा ऊस बसतो.
हो
अच्छा, तुमचा हे एक बेट म्हणजे एक ऊस आहे ना, तर याच्यामध्ये किती फुटवे आहेत जरा, किती कांड्या जरा आम्हाला म्हणजे टोटली सांगा.
हा, ही अगदी फुटवे मोजून दाखवू का?
हां, फुटवे मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आहेत बघा.
बापरे, म्हणजे एकोणीस एका ह्याच्यामध्ये बेटामध्ये, थोडक्यात ऊसाची बेट आहे, तर या फडामध्ये जे ज्या ठिकाणी एक ऊस होता त्या ठिकाणी आज जवळपास एवढे ऊस आलेले आहेत.
तुम्ही बघा सगळे
जरा आम्हाला थोडीशी कांड्याची साईज दाखवा थोडीशी.
कांद्याची साईज जर एकेमध्ये बघा बघा पूर्ण बघा, हे बघा, हे बघा तर हे बघा, ह्याची बघा सर, ह्याची बघा सर, ह्याची बघा,
बापरे, म्हणजे खाली टाका. हा, बरं, पलीकडच्या ह्याच्यावर टाका, ह्याच्यावर पण आहे, ह्याच्यावर पण आहे. हा, सगळ्यात महत्वाचं, हा कुठल्याही ऊसावर जरी टाकलं तुम्ही तर सगळ्या ऊसाची साईज, कांड्याची साईज एकसारखी आहे, म्हणजे अगदी शेवटपर्यंत आहे.
त्यातला तो हो
म्हणजे आज तुम्हाला साडेपाच महिन्याच्या ह्या खोडव्यामध्ये एवढा मोठा बदल जाणवला. थोडंसं आम्हाला कांड्या मोजून दाखवा जरा.
कांद्यामध्ये खाली एक आहे.
हा,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि आता सोळावी चालू आहे.
सोळा कांड्या म्हणजे साडेपाच महिन्याचा खोडवा आणि आज जवळपास सोळा कांड्यावरती आहे.
हां,
एवढा आमूलाग्र मोठा बदल तुम्हाला जाणवलेला आहे. म्हणजे कांड्यामध्ये एवढा फरक जाणवला, उंचीमध्ये आज बघितलं तर उंची जबरदस्त. आज जरा थोडासा आपण ऊस बघितला तर थोडासा ऊस पडलाय,
हो पडलाय म्हणजे अगदी त्याला वजन पेलेला झालं एवढं अगदी तो.
म्हणजे साडेपाच महिन्यामध्येच आज हा बघितला तर जवळजवळ कांड्या एवढ्या कांड्या पंधरा सोळा कांड्या, त्याचं वजनदार हातात बघितलं तर मोठा जाडसोड आहे.
हो हो हो
म्हणजे हा एक सगळ्यात मोठा तुम्हाला बदल जाणवला. दुसरा जरा थोडंसं आम्हाला मातीमध्ये काय बदल जाणवला सांगा.
तर माती जर बघितलं तुम्ही आता इथं गुंठ्यामध्ये या अगदी बघा, आता पावसाळा चालू आहे पण अगदी भुसभुशीत माती आहे आणि अगदी आपण काय म्हणतो चहापत्तीसारखी अशी ह्याच्यामध्ये चिकट नाही, भुसभुशीत.
हा, म्हणजे मऊ भुसभुशीत माती सगळ्यात महत्त्वाचं.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचे पांढऱ्या मुळ्या तर खूप वाढल्या.
बरे जरा दाखवा आम्हाला थोडं.
आता जर बघितलं तुम्ही प्रत्येक बुडी बुडामध्ये ते चिखल लागतो त्याला, ह्या मुळ्या बघा अगदी खाली बघा तुम्ही.
हा हा, येस येस, अशा पांढऱ्या मुळ्या
हो हो बरं चिखल.
एवढ्या सगळ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे पांढऱ्या मुळांची संख्या भरपूर झाली आणि जमीन भुसभुशीत झाली.
हां हो,
हे तुमचं रान कसलं आहे?
हे बुरमाट आहे सर.
मुरमाड. म्हणजे आपण बघू शकता इथं या पद्धतीचं आहे.
हो, आता
म्हणजे हा मुरमाड रान आहे. मुरमाड रानामध्ये तुम्हाला एवढा मोठा बदल जाणवला. तुम्ही आता नेहमी शेती करता, या सगळ्या बाबतीत तुम्ही फिरता, तर साडेपाच महिन्याचा ऊस असा जवळपास कधी तुम्हाला पाहायला मिळालाय का?
अजून तरी काय नाही सर, कारण माझी आता अडसाल लागण पण आहे दहा महिन्याची, ते पण शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
हम्म.
तिला पण एक आपण फवारणी घेतलेली आहे, तिला पण चांगला रिझल्ट आहे अगदी जसं बघायला गेलो तर.
हा, त्याला पण ह्या वयाचा किंवा इतर बाजूला तुम्ही आता फिरता तर असा तुम्हाला मग हा
हा नाही, पण आता आमच्या बाजूलाच एक आहे शेती, त्यांचं जर आता लागण बघितलं तर जुलैमधली आहे, सॉरी जूनमधली आहे.
जून मधलीला कुठला जून?
हां, आणि आत्ता जून दोन हजार एकोणीस, हो दोन हजार आता <laughs> वीसचा जून संपला, ऑगस्ट चालू झाला, म्हणजे साधारणतः चौदा महिन्याची त्यांची लागण आहे.
एकोणीस, म्हणजे आता एक वर्ष झालं. वीस. हा
तर ह्या हेच आता तुम्ही जर बघितलं इथला व्हिडिओ करू आपण, तिथला पण व्हिडिओ करू आणि तुम्ही त्याचं बघू शकता.
हा, म्हणजे त्याबरोबर तुम्ही आलाय असं बघा.
हां
म्हणजे एकंदरीत एवढा सगळा बदल झालाय.
हो,
बरं, तुम्ही आता इथं लागण होती ना, ह्या लागणीमध्ये किती ॲव्हरेज गेलं तुम्हाला
आम्ही शंभर गुंठ हे क्षेत्र आहे. हां, त्याच्यामध्ये आम्हाला एकशे अडुसष्ट टन आठ हजार एक गुंठे म्हणजे सॉरी पावणे दोन टनाचं पण ॲव्हरेज नाही पडलंच.
शंभर गुंठ्यामध्ये? आपण हा शंभर गुंठ्यामध्ये एक साधारण असं पकडून साठ पासष्ट पासष्ट टन, म्हणजे तुमच्या ह्या पिकामध्ये पासष्ट टनाचा ॲव्हरेज तुम्हाला पडले लागणीला.
हो हां हां, एक साधारणतः पासष्ट.
बरं, काय वाटते तुम्हाला हे असंच मार्गदर्शन तुम्ही चालू, म्हणजे अजून तुम्हाला दुसरं मार्गदर्शन म्हणजे दुसरी फवारणी घ्यायची आहे, तुम्ही ते साधारणतः दोन्ही दुसरी फवारणी कशी घ्यायचं नियोजन आहे?
माझे नियोजन आहे आता ऊस जरी पडला असेल तर आमच्याकडे एक ड्रोन भेटतोय का, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते आपलं केरॉनचं वरतून फवारणी घेणार आहे.
हां, बर, अच्छा, म्हणजे तो पण एक मार्गदर्शन घेणार आणि पुढं असं चालू राहणार.
हो हां, असंच
तर काय वाटतंय तुम्हाला की लागणीपेक्षा खोडव्याला अंदाज ॲव्हरेजमध्ये काय फरक?
अंदाज ॲव्हरेज जर मी काढला तर मला दोनपेक्षा जास्त ॲव्हरेज पडावंच असं माझे आता हे तुम्ही बघताय तुम्ही, हो दिसतंय दिसतात तसे
सगळं दिसतंय, म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं सहज दोन टनापेक्षाही जास्त जाऊ शकतं.
जास्त.
कारण आज ऊस बघितलं तर एवढ्या मोठ्या आणि एकाच बेटात जवळजवळ पंधरा सोळा ऊस आणि सगळे ऊस.
थोडा आपल्या चिखलासमोर आपल्याला आत जाता येणार म्हणून आपण बाहेर, आणि हा कड्याचा ऊस आहे सर, आतमध्ये तर खूपच मोठा ऊस.
अच्छा अच्छा, जा. मग आता ही तुम्ही किरण मार्गदर्शन घेतलं तर एकंदरीत तुम्ही हा जो सगळा तुम्हाला रिझल्ट आलाय, त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
अगदी शंभर टक्के साहेब समाधान आहे.
बर, तुम्ही मित्र परिवारांना इतर लोकांना काय सल्ला द्याल?
सगळ्यांना सांगेन की अं, खरंच तुम्ही केरन मार्गदर्शन घ्या, टेक्नॉलॉजी वापरा, खूप उत्कृष्ट आहे.
हां, बर,
आणि जर आपल्याला शेतकरी म्हणून जर काही करायचं असेल तर शंभर टक्के केरन टेक्नॉलॉजी वापरून चार पैसे कसे शेतामध्ये उत्पन्न काढता येईल हे बघितलं पाहिजे.
ओके. बरं, आज इथं आपल्याबरोबर हे शेतकरी आहेत, सर तुमचं पण थोडीशी ओळख सांगा.
माझं नाव सुनील सुभाष नाकेत, नाटोलीस, तालुका शिराळा. मी पंचायत समितीमध्ये आहे.
बरं, तुमची पण ऊस शेती असेल तर तुमचे पण ऊस तुमच्या नाटोली गावात जवळपास ऊस बघतात, तर त्या ऊसात आणि या ऊसात तुम्हाला बदल काय वाटतं?
हो हो आहे सर. हो आहे की. शंभर टक्के फरक जाणवतो सर.
बर,
हा आपली उंच, ऊसाची लांबी, परत रु जाडी, उंची आणि
हम्म हम्म हम्म
पाण्यातली रुंदी
पानातली रुंदी आणि आपली
हां
सर, पान बघा सर,
जमीन, कोणतीही जर जमीन आपण घेतली आप- आपण किराणा वापरल्या ठिकाणी तर तेथील माती आहे ना आपली भुसभुशीत दाखवते.
हां जरा बर,
आणि प- पानाची रुंदी बघा, तर चार
हां, जवळपास
चार बोट.
बोटापर्यंत पुरतो.
चार बोटं सहज बसते, म्हणजे पानात पण बदल, सगळाच बदल आला एकंदरीत.
शंभर टक्के सर बदल आहे शेती आहे.
म्हणजे तुमची पण ऊस शेती आहे, आजूबाजूचे बी शेतकरी आहे, तुम्ही नेहमी बघता ना, ॲक्च्युअली तुम्ही पंचायत समिती काम कामाला म्हणजे शेतकऱ्यांच्या समेत तुम्ही आहात, तर एक खूप चांगला बदल तुम्ही जाणवला आहे.
समज आहे.
तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलं आणि इतर शेतकऱ्यांसाठी सुद्धा मौलिक सल्ला दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.